तुमच्या स्कॅल्पमधून म्हणजेच डोक्यातून असे पांढरे पोपडे निघतायत असं तुम्हाला वाटतं का? किंवा तुमचा स्कॅल्प तुम्हाला खूप जास्त ड्राय वाटतो का? आणि स्कॅल्पमध्ये सतत खाज सुटते का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण याचंच सोल्युशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आता स्कॅल्प ड्राय असणं किंवा स्कॅल्पमधून पांढरे पोपडे निघणं किंवा बऱ्याच जणांना असंही वाटतं की ते जे पोपडे निघतायत तो dandruff आहे, किंवा बऱ्याच जणांच्या स्कॅल्पमध्ये खूप खाजसुद्धा सुटते. तर याचं कारण नेमकं काय असू शकतं? तर आपण ना बऱ्याचदा प्रोडक्ट्सचा भडीमार आपल्या केसांमध्ये करत असतो, राईट? वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पू, वेगवेगळ्या प्रकारचे कंडिशनर, क्रीम्स आपण केसांमध्ये वापरतो. आता यामुळे काय होतं, बऱ्याचदा या प्रोडक्ट्सचे जे कण आहेत, ज्यालाच इंग्लिशमध्ये आपण रेसिड्यू असं म्हणतो, ते आपल्या केसांमध्ये राहतात, ज्यामुळे तिथे एक तो थर जमा होतो. त्याचसोबत यामुळे काय होतं, मृत त्वचा स्कॅल्पमध्ये सुद्धा जमा होते आणि मग हे जे पोपडे आहेत पांढरे ते निघायला लागतात किंवा केसांमध्ये मोठ्या प्रमाणात खाजसुद्धा सुटते. त्याचसोबत आपल्याला दिवसभर घाम येतो किंवा आपण बाहेर जातो तेव्हा जी धूळ वगैरे केसांमध्ये बसते ना, त्यामुळे सुद्धा आपले केसांमधले किंवा तिथल्या स्किनमधले जे छिद्र आहेत ते ब्लॉक होतात, ज्यामुळे तिथे डेड स्किन सेल जमा होतात, म्हणजेच मृत त्वचा जमा होते, जी आपण वेळोवेळी काढत नाही आणि मग त्याचा पुढे जाऊन त्रास होतो. आता ही जी मृत त्वचा आहे ती काढायची कशी किंवा तो जो त्रास आहे तो कमी कसा करायचा, तर यासाठी ना तुम्ही घरच्या घरी स्कॅल्प स्क्रब तयार करू शकता आणि तुमच्या त्वचेला एक्सफोलिएट करू शकता. आता स्कॅल्प स्क्रब अगदी तुमच्या किचनमध्ये जे इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते वापरून तुम्ही करू शकता. ते स्कॅल्प स्क्रब नेमके तयार कसे करायचे आणि ते नेमके वापरायचे कसे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता आपण स्किनवरती तर स्क्रब वापरतो, राईट? आणि जेव्हा चेहऱ्यावरती किंवा आपल्या संपूर्ण शरीरावरती आपण बॉडी स्क्रब किंवा फेस स्क्रब वापरतो त्यामुळे काय होतं, जसे स्कॅल्पसाठी मी फायदे सांगितले तेच सेम फायदे होतात. आपली जी मृत त्वचा आहे ती निघून जाते, स्किन एक्सफोलिएट होते, ज्यामुळे जो सगळा स्किनवरचा त्रास आहे तो निघून जातो, राईट? आता सेम फायदे तुम्हाला स्कॅल्पवरती सुद्धा या स्क्रबचे मिळणार आहेत. आता स्क्रब नेमका बनवायचा कसा, तर तुम्हाला काय करायचं आहे, साखर घ्यायची आहे. ब्राऊन शुगर घेतली तर अजून उत्तम, पण तुम्ही नॉर्मल आपल्या घरी जी साखर मिळते ती घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला 3 ते 4 चमचे तुम्हाला साखर घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही जे रेग्युलरली तेल वापरता ना ते तुम्हाला वापरायचं आहे. Coconut oil, jojoba oil, olive oil, बदामाचं तेल, कोणतंही तेल तुम्ही घेऊ शकता. छान पेस्ट तयार करायची आहे, छान स्क्रब तयार करायचं आहे आणि ते स्क्रब आपण जसं चेहऱ्याला स्क्रब करतो ना तसंच हलक्या हाताने ते स्क्रब घेऊन तुम्हाला तुमच्या स्कॅल्पवरती मसाज करायचा आहे. सो स्कॅल्पवरती तुम्ही अगदी 5 मिनिटासाठी हलक्या हाताने मसाज करू शकता.
मेक शुअर करायचं आहे की तुमचा संपूर्ण स्कॅल्प तुम्ही स्क्रब करताना कव्हर करताय, कोणताही भाग राहत नाहीये आणि घासायचं नाहीये तुम्हाला तुमच्या स्कॅल्पला, अगदी हलक्या हाताने तुम्हाला स्क्रब करायचं आहे. त्यानंतर 5 मिनिटं स्क्रब केल्यानंतर मग तुम्हाला तुमचा जो स्कॅल्प आहे तो धुवून टाकायचा आहे आणि मग तुम्ही रेग्युलरली जो शॅम्पू वापरता ना त्याने तुम्हाला शॅम्पू करायचा आहे आणि तुमचा स्कॅल्प तुम्हाला क्लीन करायचा आहे. ही झाली पहिल्या स्क्रबची रेसिपी. आता दुसऱ्या स्कॅल्प स्क्रबची रेसिपीसुद्धा आपण जाणून घेऊयात. ही रेसिपीसुद्धा अगदी सोपी आहे पहिल्यासारखीच. तुम्हाला काय करायचं आहे, ओटमील म्हणजे ओट्स घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला दही मिक्स करायचं आहे. आता 3 ते 4 चमचे तुम्ही ओट्स घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्ही 2 ते 3 चमचे दही मिक्स करू शकता. छान पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे, स्क्रब तयार करायचा आहे आणि याने सुद्धा तुम्हाला तुमच्या स्कॅल्पवरती हलक्या हाताने स्क्रब करायचं आहे. 5 मिनिटासाठी तुम्हाला हलक्या हाताने स्क्रब करून संपूर्ण स्कॅल्प कव्हर करायचा आहे. मेक शुअर करा की कोणताही भाग राहता कामा नये. त्याचसोबत बऱ्याच जणांचा ना स्कॅल्प सेन्सिटिव्ह असतो, त्यामुळे तुमचासुद्धा स्कॅल्प जर सेन्सिटिव्ह असेल ना तर ओट्स तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, कारण ओट्स सेन्सिटिव्ह स्किनला सुद्धा सूट होतात. तुम्हाला जर समजा इन केस दहीसुद्धा सूट होत नसेल तर त्या जागी तुम्ही गुलाब पाणी वापरू शकता आणि गुलाब पाण्याने हा जो स्क्रब आहे तो तुम्ही करू शकता दह्याच्या जागी. आता तुम्हाला जसं मी आधी सांगितलं 5 मिनिटासाठी हलक्या हाताने स्क्रब करायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये दही आहे, राईट? सो मास्कसारखं याला तुम्ही 10 ते 15 मिनिटं डोक्यामध्ये किंवा केसांमध्ये तसंच ठेवू शकता आणि तुमचे जे हेअर टिप्स आहेत त्याच्यावरती तुम्ही फक्त दहीसुद्धा अप्लाय करू शकता, म्हणजे केसांना छान कंडिशनिंग मिळेल. त्यानंतर 10 ते 15 मिनिटं तुम्ही जो रेग्युलर बेसिसवरती शॅम्पू वापरता त्याने तुम्ही तुमचे केस धुवू शकता आणि त्यानंतर जर तुम्ही कंडिशनर वापरत असाल तर पुढे जाऊन तुम्ही कंडिशनरसुद्धा वापरू शकता. इनफॅक्ट पहिला जो मी स्क्रब तुम्हाला सांगितला ना तो स्क्रब वापरल्यानंतर सुद्धा ते जे स्क्रब आहे ते तुम्ही पुढे 10 मिनिटासाठी केसांमध्ये तसंच ठेवू शकता. स्कॅल्पला तुम्ही जे डोक्यामध्ये स्क्रब वापरताना जे तेल तुम्ही वापरलं होतं ना ते तेल तुम्ही हेअर टिप्सला लावू शकता. 10 मिनिटं थांबून मग तुम्ही केस धुवू शकता. दोन्ही वेळेस तुम्ही 10 मिनिटं थांबून नंतर केस धुवू शकता आणि त्यानंतर जर तुम्ही कंडिशनर रेग्युलर बेसिसवरती वापरत असाल तर कंडिशनर वापरू शकता आणि पुढे जर तुम्हाला सीरम वापरण्याची सुद्धा सवय असेल तर सीरमसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे स्क्रबिंग नेमकं कधी करायचं तर आठवड्यातून एकदा तुम्ही हे जे स्क्रब आहे ते तुम्ही तुमच्या स्कॅल्पवरती वापरू शकता. हळूहळू तुम्हाला नक्की तुमच्या स्कॅल्पमध्ये फरक दिसून येईल. तो जो बिल्डअप जमा झालेला असतो ना, ज्यामुळे आपण स्कॅल्पमध्ये वगैरे खाजवलं ना की असा पांढरा थर निघतो किंवा बऱ्याच जणांच्या बाबतीत जसं मी आधी सांगितलं पांढरे पोपडे किंवा फ्लेक्ससुद्धा निघतात, ते निघणं कमी होईल. त्याचसोबत जो स्कॅल्पमधला ड्रायनेस आहे तो कमी झालेला तुम्हाला दिसेल आणि ओव्हरऑल तुमचा जो स्कॅल्प आहे ना तो अगदी क्लीन आणि क्लिअर झालाय हे तुम्हाला जाणवेल.
अशा पद्धतीने स्कॅल्प एक्सफोलिएट नेमका कसा करायचा किंवा स्कॅल्प जर फ्लेकी असेल, ड्राय असेल तर त्यावरती उपाय म्हणून स्कॅल्प स्क्रब कसा करायचा अगदी घरच्या घरी किचनमधले इन्ग्रेडियंट्स वापरून, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. स्कॅल्प स्क्रब तुम्ही वापरल्यानंतर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही तुमचा स्कॅल्प एक्सफोलिएट करण्यासाठी कोणती वेगळी ट्रीटमेंट करता का हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.